नमस्कार. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित chhava हा चित्रपट तुम्ही बघितलेला असेलच.
नसेल बघितला तर एक वेळ बघून घ्या. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर किती अत्याचार आणि अन्याय झाला हे सुद्धा तुम्ही बघितलेले असेल. परंतु छत्रपती संभाजी महाराज यांचा तो शेवटचा पूर्ण भाग त्यांनी दाखवलेला नाही या चित्रपटामध्ये. छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू झाल्यानंतर पुढे त्यांच्या तो देह आहे, त्यांचा तो ते शरीर आहे, त्या शरीराचं पुढे काय होते हे त्या चित्रपटामध्ये व्यवस्थित दाखवलेलं नाही. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर अंतिम संस्कार कसा झाला हे सुद्धा दाखवलेलं नाही. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगणार आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर अंतिम संस्कार कोणी केला आणि कशा प्रकारे झाला, ती परिस्थिती किती भयानक होती हे संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बघा, 11 मार्च 1689 हा दिवस जो होता हा मराठ्यांसाठी अतिशय म्हणजे काळाने झळप घालणारा दिवस होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांना म्हणजे एक यांचा जो वनवास होता किती दिवसाचा औरंगजेबाच्या कैदेतला, तो जे टॉर्चर चालू होतं, जो त्रास चालू होता, त्या वनवासाचा हा शेवटचा दिवस होता. याच दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांना काय यांच्या जीवनाचा शेवटचा दिवस झाला आणि छत्रपती संभाजी महाराज आपल्यातून गेले. परंतु छत्रपती संभाजी महाराज आपल्यामधून गेले तरी त्या चित्रपटामध्ये तुम्ही बघितलेलं असेल की छत्रपती संभाजी महाराजांचे काय त्यांनी हाल केले, काय ते बोटामधून ते नख काढत होते, काय ते डोळ्यामध्ये गरम सळया टाकत होत्या, काय ते जीभ म्हणजे ते बघण्यास म्हणजे बघण्यालायकचं सुद्धा तो सीन नव्हता. इतली भयानक परिस्थिती त्या चित्रपटामध्ये दाखवलेली आहे आणि सेम परिस्थिती या छत्रपती संभाजी महाराज सोबत झालेली सुद्धा आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर जो अंतिम संस्कार झाला तो याच्यामध्ये दाखवलेला नाही, तोच आपल्याला बघायचा आहे. तर बघा, सविस्तर आपण बघू की असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभू राजांना aurangjeb बादशाहने वढू तुळापूर येथे ठार मारलं. मग इथं ठार मारल्यानंतर महाराजांवर अतोनात अत्याचार त्यापूर्वी झालेले होते. आधी महाराजांचे डोळे काढलेले होते, नंतर महाराजांची जीभ छाटली होती, नंतर संपूर्ण शरीराचे एक एक अवयव काढून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले होते. बघा किती भयानक परिस्थिती आहे. आपल्या शरीराला थोडा काटा तरी टोचला तरी आपण कसं करतो, आणि या छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराच्या तुकडे तुकडे म्हणजे कान वेगळा, नाक वेगळा, हात वेगळे, सगळं वेगळं केलेलं होतं. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजाचे शौर्य पाहिले होते, शंभूराजाचा पराक्रम बघितलेला होता, तीच इंद्रायणी आणि भीमा शंभूराजाचे ते विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजाच्या रक्ताने लाल झालेल्या त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणी हे सुद्धा शंभूराजाच्या रक्ताने माखलेला ते हाडामासाचे तुकडे पाहून थर कापत होती. म्हणजे किती भयानक परिस्थिती तुम्हाला बघायला मिळते इथं. बघा, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती किती भयानक अत्याचार आणि अन्याय झालेला आहे हे याच्यावरून आपल्याला दिसते. बघा, संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजाच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. त्याला कारणही तसेच होते, कारण कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील तेच हाल केले जातील असा आदेश औरंगजेबाने दिला होता. असा खतरनाक आदेश दिल्यावर कोण शंभूराजांच्या जवळ जाणार आहे हे सुद्धा बाब तेवढीच महत्वाची आहे. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली, म्हणजे हे रातची गोष्ट होती. लोक सर्व घाबरत होते रात्री तिथं जायला, कारण की शंभूराजांचे देहाचे तुकडे त्या भीमा आणि इंद्रायणीच्या काठावर पडलेले होते. मग आता अखेर काय झाली, अखेर पहाट झाली. रात्रीचा काळा कुट्ट अंधार असताना नाहीसा होत, म्हणजे जो अंधार होता हा नाहीसा होत गेला. तांबळं फुटू लागलं, झाडाची सळसळ ऐकू येत होती, पक्षी आभाळातून भिरभिरू लागले. भल्या पहाटे जनाबाई पलटीन जी आहे ही धुनी धुण्यासाठी नदी काठावर आली. जनाबाई जी आहे म्हणजे ती त्या नदी काठावर आता कपडे धुण्यासाठी आली होती. तिला काहीच माहित नाही काय झालेलं आहे. मग कपडे धुत असताना तिला अचानक रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले. कोणीतरी सांगितले त्या शिवाजी महाराजांचा जो मुलगा आहे शंभू राजा, या शंभू राजाला ठार मारून औरंगजेबाने त्याच्या शरीराचे तुकडे येथे फेकलेले आहेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावचे जे पाटील होते, म्हणजे त्यांचं नाव जे होतं दामाजी पाटील, हे दामाजी पाटील कोरेगावला गेलेले होते. कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांच्या भोवती सर्व माणसे गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झालं. सगळे चेहरे उदास, म्हणजे एकदम उदास झालेले होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या, कारण की परिस्थिती बघा किती खतरनाक आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी ते स्वराज्य स्थापन केलं. त्या स्वराज्याला पुढे नेण्याचं काम या छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं होतं. संभाजी महाराजांनी औरंगजेबाला जेरीस आणलं होतं. त्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे मास केलं आणि गावकऱ्यांना धमक्या सुद्धा दिल्या आणि ते गाव असं ढसाढसा लढत होतं. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, आपल्या शिवाजी राजांचा जो मुलगा आहे त्या मुलाचे रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या आजूला बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसावे, याचं दुःख वाटतंय राजे. खरं आहे तुमचं. मंदिराच्या बाहेर असलेला गोविंद महार जो होता तो गोविंद महार मंदिराच्या बाहेर उभा होता. त्या गोविंद महार बोलला, खरं आहे, लांबूनच म्हणला तो, शिवाजी राजांनी आपल्या लेकरा बाळावर या मुलखावर काय कमी उपकार केलेले नाहीत. आज त्यांच्या लेकराची आतडी कोथळा आपल्या गावाशिवाराच्या जवळ पडावं आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे बरं वाटत नाही पाटील. असा दुरूनच तो महार बोलला. गोविंद महार अतिशय महत्वाचं कॅरेक्टर आहे गोविंद महार यांचं छत्रपती संभाजी महाराज यांना मुखाग्नी देण्यासाठी, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर जो अंतिम संस्कार झाला त्याच्यामध्ये या महारांचं योगदान फार महत्वाचं आहे.
आता इतक्यात दामाजी पाटील बोलले होते, मंडळी तुमच्यापेक्षा शंभूराजासाठी माझं काळीज सुद्धा तेवढंच तुटतंय, पण गावाच्या भोवती 4-5 लाख फौजेचा तळ या औरंगजेबाने म्हणजे औरंगजेब बादशाने ठोकलेला आहे आणि बादशाची लय दांडगाई आहे हे सुद्धा तुम्हाला माहित आहे. त्यानं त्या रक्तमासात कोणी शेवू नये असं फरमान सुद्धा काढलेलं आहे. खरंच पाटील, आज दिवसभर 10 गावातले फारसे म्हणजे हे जे आजूबाजूचे 10-12 गावं आहेत या 10 गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही, कारण दौंडीच तरी पेटलेली होती. उगाच बादशाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतील बाकींची सारी गावं गप्पगार पडल्यात, आपणच कशाला घोड्यावर बसायचं असं पाटील म्हटले. म्हणजे पाटील सुद्धा भीत होते आता की छत्रपती संभाजी महाराज यांचा जो देहाचा तुकडा होता त्या देहाच्या तुकड्याला हात सुद्धा लावायचा नाही, कारण की जर हात लावला तर औरंगजेबाचे सैन्य येईन आणि औरंगजेबाचं सैन्य औरंगजेबावर जसे अत्याचार झाले सेम अत्याचार आपल्यावर करेल अशी भीती या पाटलाला वाटू लागली. त्यामुळे ते गप्प बसायचं त्यांनी ठरवलं. आता हळूहळू रात्र होत आली होती. गाव पाटलानं निकाल दिलेला होता हे आपल्याला माहीतच आहे. गावकरी आपल्या आपल्या घराकडे निघालेले होते. भाकर तुकडा करून त्यांनी भाकर तुकडा खाल्ला आणि अंथरून म्हणजे आपलं जे अंथरून पांघरून असते ते अंथरून पांघरून टाकलं आणि ते झोपायला तयार झाले. पण जना पलटीन जी होती ती मोठी जिद्दीबाई होती. ती थेट राधाबाई पाटलींच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या आया बायांना गोळा केलं. शिवाजी राजे आणि संभाजी राजाविषयी आधी गोष्टी निघाल्या, जबरदस्त गोष्टी तिथं झाल्या. त्या आठवणीने साऱ्यांचे काळीजे हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती, न तर म्हणजे जे रात्र होती बरीच वाढली होती, तरीही कोणीही तिथून हलायला तयार नाही, कारण की गोष्टी संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या चालू होत्या. मंदिरातला गोरखनाथ बुवाला पाटलीने बोलावून घेतले. तेवढ्यात त्या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद, जो गोविंद महार होता, तो पुन्हा तिथे आला आणि हातातली काठी घेऊन तो दूरच बसला, कारण की महार होता तो, महारांना फारसं त्यावेळेस क्रेडिट मिळत नव्हतं. तो महार असा दूरच जाऊन बसला. आता जनाबाई बोलू लागली. जनाबाई जे कपडे धुण्यासाठी गेले होते ती जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजाचं मांस गोळा करून आणलं. जर त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून काय करेल, गाव जाळीन इतकंच ना, अशी ती जनाबाई पलटीन म्हणाली. जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली. म्हणजे आता बाया बायामध्ये ते सल्ला मसलत झाले. ते राधाबाई जी होती पाटलाची बायको, ते पाटलाची बायको आता पेटून उठली. त्याच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणी बेवारस माणसाचं जर प्रेत आढळलं तर आपण ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अंतिम संस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र पुराण सांगतं. त्यावेळेस तो जो गोविंद महार असतो तो गोविंद महार म्हणतो, येथे शिवाजी राजांच्या लेकराचे तुकडे तुकडे बेवारशासारखे नदीकाठी पडले आणि आम्ही सारे नामर्द ते बघत आहेत.
आम्ही का बांगड्या भरलेल्या आहेत, म्हणजे बांगड्या भरून आम्ही गप्प बसलेलो आहोत, असे तो गोविंद महार तिथं म्हणाला. बघा आता ह्या सर्व गोष्टी होत होत्या. छत्रपती संभाजी महाराज यांचे तुकडे त्या नदीकाठावरती होते. आता कुत्रे मांजरे येऊन त्या तुकड्यांना खाणार होते. परंतु या गावकऱ्यांनी म्हणजे विशेष करून स्त्रिया, तो गोविंद महार आणि ते आपली जे पाटलीनबाई यांनी सर्वांनी ठरवलं. आता मात्र साऱ्याच्या साऱ्या स्त्रिया ज्या होत्या ह्या साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला असा एकच आरोळ उठला. चला चला म्हणजे असा सर्व सगळीकडे तेच होतं. बाहेर गच्च काळाखोर, पण साऱ्या म्हणजे काळाखोर अंधार होता, पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या. वाड्यातील हा गलका जो चालू होता, माजून जे चालू होतं हे दामाजी पाटलांना ऐकलं. दामाजी पाटलाने ऐकल्यानंतर आज झोपलेले पाटील जे होते ते गडबडीने बाहेर आले. कारभारने काय हा पोरकटपणा लावला, बादशाने गावावरून गाढवांचा नांगर फिरवला म्हणजे तुम्हाला कळेल. पाटील पाटलींना बोलत होते. त्यावेळेस पाटलीन सुद्धा भारावून गेलेली होती. कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घरी म्हणजे जे घारी गिधाड आहेत, कुत्रे आहेत, त्यांना देण्यापरीच आपल्या म्हणजे आपण आणलेलं काय वाईट. असा गाव आणि असा जुलूस हवा कशाला, सांभाळा तुमचा गाव आणि घर. निघालो आम्ही. राधाबाई पाटलीन थराथरात वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना पलटीन आणि वडू गावातील समग्र स्त्री शक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशेने पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद महार जो होता तो गोविंद महार सुद्धा सगळ्यांच्या पुढे होता. एक एक जण त्या नदीकाठी निघाला. एकदाचा नदीकाठ आला असताना काळा अंधार, जिकडे तिकडे एकदम काळाकुट्ट अंधार होता. त्या काळाकुट्ट अंधारामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचे मांसाचे तुकडे भिनलेले होते, म्हणजे टाकलेले होते त्या औरंगजेबाच्या सैन्याने. त्यात बादशाचा फैमान होता, त्या बादशाची भीती होती. सगळ्याच आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावत नदी किनारी येत होती. मग यामुळे त्या बाया आणि म्हणजे जे पाटलीन होती ते बाया होत्या, त्यानंतर तो गोविंदा होता, यांना सुद्धा धीर आला. त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य छावणीत एकदम ढाराढूर झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पुढे जात होते. त्यांनी कुडाचा जो चुला पेटवला, म्हणजे ते मशाल म्हणतो आपण त्याला, छोट्या छोट्या ज्या मशाली तयार केल्या त्या मशाली पेटवल्या आणि त्यांनी त्यांचा जो फुटफुटता जो प्रकाश होता त्या प्रकाशामध्ये त्यांनी नदीकाठी शोध घ्यायला सुरुवात केली. मग नदीकाठी शोधाशोध सुरू झाली. शंभूराजाचा कोणाला कान सापडत होता, कोणाला हाताचे बोटे सापडत होती, कोणाला पाय सापडत होता, कोणाला आतडे सापडत होते. असे वेगवेगळ्या प्रकारे शरीराचे एक एक म्हणजे एक एक पार्ट, एक एक अवयव सापडत होता. ते सगळं सापडून ते एक एक अवयव सापडू लागले आणि जे गावकरी होते गावकऱ्यांनी आपल्या डोकाचे पागोटे नेसून जे धोतर होतं ते धोतर सोडलं आणि त्या धोतरामध्ये मांसाचे मिळतील ते गोळे त्यांनी काय जमा करायला सुरुवात केली.
अंधार एकदम भयानक होता. त्या काळाकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. आता काहीही आपल्या घराकडे धाव घेतली, म्हणजे जे काहीही आपल्याला झालं तरी चालेल असं त्यांनी ठरवलं. घराकडे सर्वांनी धाव घेतली. कोणी शेणकूट आणलं, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी सुरू झाली. समोर आता पेच निर्माण झाला होता की चिता रचायची कुठे, कोणाच्या जागेत चिता रचायची. दामाजी पाटील आणि आपल्या सर्व जमीनदारांनी पाणी सोडायला तयार होते. त्यांचा जमीन जुमला हा तेथून कोसभर अंतरावर, शिवाय तेथून बादशाचे तळही अगदी जवळच होते. बाकीचे जमीन मालक मात्र घाबरलेले होते. पाटील तयार होता, परंतु पाटलाचं त्या संभाजी महाराजांच्या छावणीच्या जवळच जमीन होती. बाकीचे जमीनदार जे होते घाबरलेले होते. त्यांना वाटत होते उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचा मालक कोण म्हणून आपला जर गळा कापला तर पुढे काय. संपूर्ण गाव कुजबुजत होतं. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला जो गोविंद महार होता तो गोविंद महार पुढे धावला. गावाशिवाराजवळील त्याची एक जमीन दाखवत म्हणाला, या इकडं, आम्हा महारांची ही वतनवाडी आहे, म्हणजे आमच्या महाराची वतनी जमीन आहे, इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी महाराजांना, शंभूराजांना अग्नी इथं आमच्याच जमिनीत द्या, असा तो महार गोविंद महार म्हणाला. समजा उद्या बादशाहचं म्हणजे बादशाह जो आहे aurangjeb, या औरंगजेबाचं जे सैन्य आलं, त्याचं संकट जर आलं तर पुढं बी निघून जाऊ, कुठं बी निघून जाऊ आम्ही, आम्हाला फरक नाही पडणार, तुम्ही द्या अग्नी संभाजी राजांना आमच्या वावरामध्ये म्हणजे आमच्या शेतामध्ये. आम्हा गरिबांच्या ताटातील म्हणजे ताटात हात घालून त्या घुगऱ्या खाणारा हा राजा, हा शंभू राजा होय, या शंभू राजाला कसं विसरू आम्ही. तिथे गोविंदाच्या जागेत सरण रचलं केलं शेवटी. मग जो गोविंद महार होता याच्याच जागेत ते सरण रचलं आणि बादशाची फौज कधीच अचानक गावात येऊ शकत होती, यासाठी दामाजी पाटलानं सुद्धा सोय केली. तर गावातील सर्व तरुण बारण जे पोरं होती ते सर्वचे सर्व गाव शिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले त्यांना. अचानक वैऱ्याची जर थोडी धावत आली, म्हणजे जे घोडे होते त्यांचे जर घोडे धावत आली तर त्यांच्या वेशी बाहेर सर्व त्यांना गोपनीतल्या जे दगड असतील तुमचे ते दगड गोटे घ्या, एकमेकाला लोळवा त्यांना, प्राण गेला तरी चालेल परंतु अंतिम संस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलांनी पोरांसोबत म्हणजे जे सर्व पोरं तिथे जमलेले होते सर्व पोरांना बजावून सांगितले. पोरं सुद्धा त्यावेळेस एकदम भानावर नव्हती नंतर, कारण की संभाजी राजांचा शेवटी प्रश्न होता. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपात्र वाहिली. अखेर शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला. अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांच्या चितेला अग्नी द्यायलाचं कार्य यांनी केलं. बघा, त्या रात्री ती आग धडधडत पेटत लागली. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचे ते मासाचे गोळे होते ते जळू लागले. आगीच्या ज्वाळा ज्या होत्या ज्या काळ्या अंधारावर आसमंतात गेल्या. गावकऱ्यांचा हुंदका फुटत गेला. आया बाया तर जोर जोरात रडायला लागल्या. जी लहान तानी पोरे होते ते पोरे तर धाय धाय मोकळी हू हू रडू लागली. पुरुष मंडळी देखील गुरांसारखी हरबरडा फोडत होती.
अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठं कुठं कुठून कुठे आलास रे बाबा, हे पाखरा कुठं आलास तू, असा टाय फोडू फोडू ही सर्व मंडळी तिथं वळू गावामध्ये ते रडत होती. त्या शोकांताला अंत नव्हता. त्या लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली, कारण की त्या औरंगजेबाच्या सैन्याला माहीत पडावं नाही म्हणून. राजांची गरम जी राख होती, जी जी रक्षा होती ती गरमच होती. ती गरमच रक्षा घेऊन सारा गाव भीमेच्या काठावर धावला. तांबळ फुटाच्या आत ती रक्षा नदीत अर्पण करायला पाहिजे असं त्यांनी ठरवलं आणि तांबळ फुटाच्या आत ती अर्पण केली. आता दिवस निघायला लागला, पाखरं जागी होऊ लागली. नदीकाठावर जमलेले ते वळू गाव एकमेकांचा अभिमानाने एकामेकाकडे अभिमानाने बघत होती. एक महान कार्य आपण हातून घडल्यासारखं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर होतं. किती भयानक परिस्थिती आहे की छत्रपती संभाजी महाराज यांना अग्नी देण्यासाठी त्यांच्या घरातलं सुद्धा कोणी नव्हतं. छत्रपती संभाजी महाराज यांना अग्नी एका महाराच्या शेतामध्ये देण्यात आली. रयतेचा राजा म्हटल्या जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुत्र. त्या चित्रपटामध्ये एक सीन सुद्धा एक जबरदस्त सांगितलेला आहे. तो सीन म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज कोई ऐरा गैरा आदमी नहीं है, छत्रपती शिवाजी महाराज शेर है और शेर का बच्चा होता है chhava. हे छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावरून आणि त्यांच्या त्या सर्वच गोष्टीवरून आपल्याला बघायला मिळते की खरंच छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर किती अन्याय अत्याचार झाले. छत्रपती संभाजी महाराजांना अलीकडेच या ब्राह्मणवादी लोकांनी बदनाम केलेलं तर होतच, परंतु आता आता छत्रपती संभाजी महाराजांचा खरा खुरा इतिहास समोर येत आहे. पण त्यातही संभाजी महाराजांचा थोडाफार इतिहास मागं डावलला जातो. जसे की छत्रपती संभाजी महाराजांना अग्नी कशी दिली, ती भयान परिस्थिती कशी होती, त्याच्यावर सुद्धा एक चित्रपट बनवू शकतो, अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. असं हे सर्व सांगत असताना सर्व ऊर भरून येत आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व जास्त शक्य होईल तितक्या लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.